आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मातोश्री कमल फाऊंडेशनच्या वतीने गुणवंतांचा गौरव सोहळा. देवळा येथील कन्यादान लॉन्स येथे तालुक्यातील वाजगाव येथील मातोश्री कमल फाउंडेशन व विविध संघटनेच्या संयुक्त विद्यमाने विविध क्षेत्रातील गुणवंत व श्रमवंत विद्यार्थ्यांना व विविध क्षेत्रात कार्य करणारे आयकर अधिकारी कुमारी आकाश बोढारे, पोलीस अधिकारी बापूसाहेब देवरे, समाधान येशीकर, कुमारी सानिका केदारे, कुमार सुशीलकुमार शिंदे, कुमार साहिल यादवराव जाधव, प्राचार्य नंदू गवळी आदींना सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. यासोबतच त्यांना भारतीय संविधान उद्देशिका संस्थेचे प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे अमरावतीचे माजी महसूल उपायुक्त BG वाघ यांच्या शुभहस्ते पुरस्कार देण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर GL वाघ होते. चिरंजीव सम्यक सोपान लहिरे यांनी आजींना श्रद्धांजली म्हणून कवितेतून आपल्या आजीला आगळी वेगळी श्रद्धांजली अर्पण केली. या प्रसंगी मान्यवरांसह महिलांनी अश्रूंना वाट मोकळी करून दिली होती. यावेळी खूपच भावूक वातावरण निर्माण झाले. या कवितेने सभागृह शांत व शोकाकुल झालेलं दिसत होतं. कार्यक्रमाला शिवसेना जिल्हा अध्यक्ष नितीन आहेर, उपनगराध्यक्ष संजय आहेर, डॉक्टर सुरेश कांबळे, संस्थापक अध्यक्ष सज्जनराव केदारे, कादवा संचालक सुखदेव जाधव, सुभाष शिंदे, प्रदीप अहिरे, सरपंच निवृत्ती घाटे, शिवदास मजदे, अशोक पवार, संजय गायकवाड, अर्चनाताई दरगुडे, नगरसेवक कैलास पवार, महेंद्र पगारे, उपसरपंच सुनील देवरे, पत्रकार विनोद देवरे, पत्रकार प्रवीण केदारे आदी उपस्थित होते. विविध सामाजिक व शिक्षण संघटनेने सहभाग घेतला होता. डॉक्टर सुरेश कांबळे यांनी संस्थेला रोख रक्कम देणगी तर विविध संघटनांनी गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य दिले. धम्मविधी पूज्य भंते बोधिपाल अहिरे गुरुजी यांनी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल बागुल यांनी केले तर प्रास्ताविक प्राध्यापक जितेश पगारे यांनी केले, तर संस्थेचे प्राध्यापक सोपान लहिरे, योगेश केदारे, संदीप केदारे यांच्यासह पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.